ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी नगरपालिकेच्या माध्यमातून मैला काढण्यासाठी वापरलेल्या वाहनाचा गैरवापर. इचलकरंजी शहरात मैला साठण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कित्येक ठिकाणी ड्रेनेज तुंबलेलं आहे. सदर कामासाठी म्हणून महानगरपालिकेने जेट मशीन वाहन भाडेतत्वावर इचलकरंजी महानगरपालिकेने मागवलं आहे. वार्षिक शहाऐंशी लाख रुपयेचं टेंडर असल्याचं समजतं. त्यासाठी कंपनीने स्वतंत्र ड्रायव्हर व सक्षम कर्मचारी यांचा या वाहनासाठी आणि कामासाठी उपयोग करावा लागतो. मात्र सध्या सदरच्या कंपनीचा ड्रायव्हर नियोजन असून दहा ते पंधरा दिवसाचे शिकाऊ कामगार यावर काम करत असतात. इचलकरंजीत या कामासाठी म्हणून हर्ष मळगे नामक व्यक्तीकडे ही सदरची गाडी सोपवली आहे. कित्येक नागरिकांनी साठलेल्या मैलाबाबतीत या गाडीची मागणी लेखी आणि पत्राद्वारे केली आहे. त्यांचे स्वतंत्र रजिस्टर करून त्याप्रमाणे काम करणं गरजेचं आहे. रोज कमीत कमी चार रस्ते काम पूर्ण करणं गरजेचं आहे. मात्र तसं न करता शिकाऊ कामगार व बेभरोशाची व्यक्ती नियोजित असल्यामुळे केवळ दिवसा एक ते दोन तेही अर्धवट कामे इचलकरंजी शहरात होत आहेत. सदर बाबतीमध्ये या संदर्भात महानगरपालिकेच्या आवारात अंगाला काळे फासून आम्ही आंदोलन केलं होतं. ते कामसुद्धा अजून अर्धवटच आहे. मात्र चक्क असं नजरेस आलं की महानगरपालिकेने या जेट मशीनचा गैरवापर करून मळगे नामक व्यक्तीने इचलकरंजी शहरातील धनदांडग्या व बड्या अशा व्यापाऱ्यांचे हॉटेल्ससह दहा हजार रुपयेपर्यंत खाजगीरित्या आर्थिक व्यवहार करून या गाड्यातून पैसे कमवण्याचा उद्योग चालू केला आहे असं लक्षात येत आहे. आजच या गाडीचा पाठलाग करून थाळी हाऊस येथे ही गाडी वैयक्तिकरित्या काम करत होती. सदर कामगारांना विचारलं असता मळगे यांनी हे काम दिलं आहे असं त्यांनी सांगितलं. थाळी मालकाच्या व्यवस्थापकास विचारलं असता या कामासाठी आठ हजार रुपये दिले असल्याचं सांगतात. सदर बाबतीत महानगरपालिकेने मागवलेलं भाडेतत्वावरची ही गाडी नागरिकांच्यासाठी वापर न करता धनदांडग्या बड्या हॉटेलधारकांसाठी पैसे कमवण्याचा उद्योग चालू केला आहे. त्या संदर्भात मळके यांची खातेनिहाय चौकशी करावी यासाठी उपायुक्त यांच्याकडे लेखी अर्जही केला होता. त्यानुसार उपायुक्त यांनी त्यांना समजही दिला होता. तरी त्या संदर्भात कोणतेच गांभीर्य महानगरपालिकेनं घेतलेलं नाही. सदर गाडीवर सक्षम अशा पद्धतीची व्यक्ती नेमणे गरजेचं आहे, तरच इचलकरंजी शहरातील तुंबलेले ड्रेनेज स्वच्छ व जलद गतीनं होतील.